नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आज खूप गार वाजायला लागले. आत्ताच आंघोळ केली आहे, चहा प्यालाय आणि कोयतं घेऊन ऊस तोडणीसाठी फडाखट निघाला आता. तर गाडी येऊन उभा टाकली, <clears throat> पाहू शकता. काल 3 वाजता भरून दिली होती गाडी आपण. तसंच कालचा फड तोडणं झाला आहे, त्याच्या 5 काकऱ्या राहिल्यात आणि आता एक पात राहिली दुसऱ्या फडातली. ते झालं की इथला फड संपला. पुन्हा आता कुठं भेटतंय काय नाही बघायचं पुढचा फड. आज गार इतकं लागायला लागले, भयानक गार लागायला लागले. अजून दिवससुद्धा निघालेला नाही सूर्य. सगळ्या अंगामध्ये हुडहुडी भरली आहे, तोंडातून वाफा निघायला लागल्यात. दैवार सांगूच नका, चवळा असं वलपीच झाले कुपीवर. लय म्हणजे लय भयानक गार लागायला लागले. आंघोळ तर करू वाट नाही, सकाळचं पारसं उठून यावं लागायले म्हणजे असं वाटायला लागले. पण आंघोळ नाही केल्यानंतर अंग जड पडतंय आणि जरा वेगळा अवतार होतोय. आज टोपी वगैरे घातली आहे, तुम्हाला दाखवतो आता फडामध्ये आलेलो. तर हे आता आम्ही आलो फडामध्ये चाललो, पाहू शकता. त्या 5 काकऱ्या राहिलेल्या आता तिथून त्याच्यामध्ये थोडं लालसर दिसतंय, ते सूर्य निघालाय आता शिक थोडा थोडा हलका हलका. हे इकडं तूर आणि हे गाडीला यायचा रस्ता. बोलाय सुद्धा ये नाही, असतं बुबडी वळायला लागली आहे. झाला फड होत आलाय आता. इकडे एक पात होती ह्या राहिलेल्या ऊसामध्ये. आमचे सहकारी पुढे येऊन उभा टाकलेत. तोडाय चालू करायला पाहिजे होतं ह्यांनी इतक्या वेळ, पण केलं नाही. गारवा, भयानक गारवा. मला वाटतं कुठंतरी बर्फ पडायला लागलाय. आणली काढायची डबी.
गेलीत घेऊन मागून.
अख्खं रान पाचटीचं असताना एवढीच पाचट घेऊन बसलाय.
संदीप राठोड कुठे गेलीत की त्यांचा काही आणि येण्याचा काही भरोसा नाही.
हा,
तरी पण आता एक गारवा सुटलेला आहे. बाळू अंडा सहित काकलेला आहे.
त्याला आता वाकलं तर उठा येणार नाही, अशी त्याची हालत झालेली आहे. पहा बघा त्याच्याकडे एकदा मोबाईलमध्ये बोट घालायला पण बोट बी चलनावरी सगळं आडासहित काकडून गेलेलं आहे. आलेला आहे हातात हात मुजे घालून.
सकाळी सकाळी गार वाजाले म्हणून जरा पाचट पेटवायला लाव. भयानक थंडी, हात सगळे असे गारठून गेलेत. इकडून हो का आता दिवस निघालाय, किती छान दिसायला बघा. मस्त एक शेकोटी घ्यायची आणि तोडायला चालू करायचं.
गार लागाले. संदीपराव आलेला आहे तिकडून.
असल्या ह्याच्यात 1-2 किलोमीटर पळायचं.
गार वाजतात काय पळायला मनानं घाम पटपटा गळते.
हा गेला तर मग बोलणार. आला का दगड?
हो का बाळूच्या पोरगा आलेला, बाळूचा मेहनीचा पोरगा आलेला आहे. त्याचा पार शेंड्यापासून बुडापासून काकडलेला आहे. दुमटा होता चालायला लागलाय. काय झालं की त्याला एक साथ करल्याने झालंय बघा त्याचं. दुसरं काही बोला सटवा काय करायला बाहेर दाखवा ना. याचं बोला.
आता 8 वाजून 40 मिनिटं झाली आहेत. तोड चालू झालेली आहे.
आली तर
बाया अजून आल्या नाहीत फडामध्ये, येतातच आता. झालं असेल त्यांचं, एक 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 यायल्यात. सकाळपासून हे बांध आहे आणि सकाळपासून इतकं तोडलंय. दोन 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 वाफे रान तोडलेलं आहे. आता जरा कोणी ऊस खायले तर कोणी पाणी प्यायले.
ए बाबा काय करे
80 रुपये.
ऊस तोडायचा सोडून अशी लाईन न बसली तेव्हा 1 2 3 4 आणि
तांबे.
इकडे मी एक वाघ.
इकडे दोघ जण 5 5 6. काउंटिंग चुकली आपली.
काउंटिंग चुकली, डबल करा.
आमच्या मागून येऊन बाया तोडायला लागल्यात.
अलीकडे गाडी मालकी, पलीकडे टोळी मुकादम.
हा
बघा कसा हात आली बघा, बघा गाडी मालकीन कसा हात फिरवल्या बघा ती मुलीवर किती ऊस तुटत असेल ती. बरं मावशी निवलता म्हणत वाढाल्या, त्यांच्या हातात चलन झालाय. जेवण करून आले नाही त्या.
आत्ता बांधण वगैरे चालू आहे बांधायला. बाया आल्यात सगळ्या. गडी पाणी ते आणायला गेलेत. 9:30 वाजलेत. जेवण ते करायचेत आता.
जेवण चालू आहे, त्या जेवायला 10 वाजलेत.
कोणाला भेट नसतंय म्हणजे
वाढलंय ताट, भूक लागली आहे. 20-20 30-30 मोळ्यात वाढल्यात.
मी तर बघ कसल्या केला तळीला.
मिरची आई.
मिरची छान.
काय?
हॅलो, सगळ्याला दाखवतो.
ही शेंगदाण्याच्या कुटात तळलेली मिरची, इथं वांग्याची भाजी, चपाती, हे भात, कोणता इंद्रायणी राईस, इंद्रायणी राईस आहे ते, त्याच्याशिवाय मला म्हणजे भात आवडत नाही.
कोणता भात?
इंद्रायणी राईस.
आणि एकदम कोलकडे हॉटेल. चला.
गाडी लावली आता फडामध्ये. झालंय तोडणं ते, दुपारचं जेवण ते करायचे. जेवण ते करून आता गाडी लावायची भरायला. वाजव. झाली काही. आता दुपारचे जेवण वगैरे झालेत, बाया टोळीवर आहेत आणि आम्ही गडी गडी निघालो आता फडामध्ये. गाडी आपलं भरायला लावायची. सध्या 2:32 म्हणजेच 2:30 वाजलेत दुपारचे. जेवण वगैरे झालेत सगळ्यांचे. तर हे शाल लागते मोळ्या खांद्यावर घेतल्यावर मोळी ऋतू नाही म्हणून शाल घेतली. आणि आता आलो मी फडामध्ये. डांब ते लावायला चालू आहेत बांधायला. हे पाहू शकता डांब ते बांधायला लागलेत. गाडी लावली मागास फडामध्ये. आता कमी जास्त हिला 3 वाजतेत मुळी पाडायला गाडीमध्ये आणि भरायला 3-3.5 तास म्हणजे 6-6:30 वाजतेत आज गाडी भरायला आपल्याला.
तर आता लावायची गाडी मग भरण्यासाठी. जरा इकडं आम्ही गाडी कमी कमी भरून द्यायला, कारण ते गावामध्ये गाडी गेल्यानंतर जरा लाईटीच्या तारा वगैरे लागायल्यात वरी उसाला, म्हणून आम्ही तेवढी जास्त फुल गाडी काय भरीना. कॅबिनवर 4-5 थर टाकून द्यायला आम्ही. हे बघा इकडं तूर किती छान आली आहे. झाला फड आता, हे झालं तिकडली ती एक पात सकाळी तोडली त्याच्यात काही, आणि हे इथलं एवढं हे राहिलेलं. त्यानंतर आता कुठं फळ भेटतंय काय माहिती नाही नवीन. तुरीच्या शेंगा मग इकडं खूप आहेत. आमचे लेकरं बाया ह्या सगळ्या शेंगा खाऊ खाऊ हे झाल्यात, पाहू शकता पूर्ण अशा निभरून गेल्यात शेंगा. सक्रातर म्हणजे सक्रातरीच्या जवळजवळ ही तूर काढायला येऊ शकते असा माझा अंदाज आहे, कारण शेंगा वाळायला चालू आहे. गाडी भरायच्या वेळेस काय होतंय तुम्हाला सांगतो, मी जातोय झुल्यावर, पुन्हा एकदा झुल्यावर गेलं का पुन्हा मोळ्या घ्याव्या लागतात सारख्या, म्हणून पुन्हा व्हिडिओ शूट करायला मला जमत नाही. त्याच्यामुळं मी गाडी भरण्याच्या आधी तुम्हाला थोडं दाखवतो आणि पुन्हा डायरेक्ट गाडी भरल्यानंतर. तर हे पाहू शकता, हे रस्ता केला आहे बागादारानं. त्या बांधापासून इकडं गाडी आतमध्ये घेऊन ह्या साऱ्या फोडल्यात आणि साऱ्या फोडून गाडी इकडं मालाजवळ लावलेली आहे. कारण जेवढी गाडी आपण मालाच्या जवळ लावतो तेवढं लवकरच गाडी म्हणजे भरती, वाहतूक होत नाही ना जास्त, त्याच्यामुळं पटापट मोळ्या बाया घेऊन येतात गाडीवर. जवळपास 1200 ते 1300 मुळी लागते ह्या गाडीला भरण्यासाठी.
बाया गाडीचे डांब बिंब लावून उभा आहे गाडी. आता भरायला आम्हाला चालू करायचं आहे. जेवण वगैरे सगळ्यांचे झालेत आता. चला करतो सुरुवात भरायला.
हे काय उचला असा? ए, लोणी लोणी लेकरू दुपारी आज गाडी ए, ते आपल्या हार नाही जर होय.
आत्ता 4 वाजलेत, 2 वायरच्या जवळजवळ गाडी आली आहे भरत. आता दुसऱ्या जागेवर लावायची गाडी. पाहू शकता आता गाडी मागं पुढे करायची चालू आहे. का? आत्ता 5 वाजून 41 मिनिटं झालीत. आता आमची गाडी भरणं झाली आहे. बाया गेल्यात सगळ्या टोळीवर आत्ताच. आता रशी ते वाढायला लागलीत. कशी भरली गाडी आजची कमेंट करून नक्की सांगा. दिवस अजून मावळला नाही, आता शिक मावळा चाललाय. आज गाडी ही मागं खूप सोडली आहे. गाडी मग तुम्हाला सांगितलं होतं दुपारी जेवण करून लावली होती 3 वाजता, तर आता 5 पावणे 6 वाजलेत. लवकरच गाडी भरली म्हणायचं.
गाडी निघायच्या तयारीमध्ये आहे. रस्सी बिसी वळून सगळं तयार झालेलं आहे. आता ड्रायव्हर वरचे ऊस ते साफ करायला लागलाय. तर 3 वाजता लावलेली गाडी आता जवळपास 5:45 वाजत आलेत. बाया टोळीवरती आता गेल्या, बघतात स्वयंपाक पाण्याचं ते. आम्हाला आता जाऊन थोडं सरपण वगैरे आणायचं आहे. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस मात्र नक्की करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.